आणि आता मुंबईतून जाऊयात बीडमध्ये. पुढची बातमी बीडमधून आहे. Beed हे नाव जरी ऐकलं तरी तुमच्या काळजात धस्स झालं असेल, कारण गेल्या सात ते आठ महिन्यांपासून Beed जिल्हा हा अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. त्यातच आता एक नवं प्रकरण बीडमधलं चर्चेत आलं आणि या प्रकरणाचंही कनेक्शन राजकारणाशीच आहे. बीडमध्ये गेल्या वर्षभरापासून एका अल्पवयीन मुलीचा एका कोचिंग क्लासचा शिक्षक लैंगिक छळ करत होता. मे महिन्यात हे प्रकरण समोर आलं, पण हा शिक्षक आणि या क्लासचा संचालक यांच्या मागे राजकीय वरदहस्त असल्याचे आरोप आता होऊ लागलेत. नेमकं प्रकरण काय आपण पाहूयात.
विद्यार्थिनीचा छळ, बीडमध्ये खळबळ. बीडमध्ये मुंडेंनंतर टार्गेट क्षीरसागर. Beed पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि याचं कारण आहे अल्पवयीन विद्यार्थिनीचा छळ. Beed शहरातील उमा किरण कोचिंग क्लासेसमधील विद्यार्थिनीचा त्याच क्लासच्या दोन शिक्षकांनी वर्षभरापासून लैंगिक छळ केलाय. पीडित विद्यार्थिनीनं दोन हजार चोवीस मध्ये उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये नीटचे क्लास लावले होते. सकाळी नऊ ते बारा पर्यंत उज्ज्वल क्लासेसमध्ये अभ्यासिका लावली होती. या अभ्यासिकेच्या खाली प्रशांत खाटोकर जुलै दोन हजार चोवीस पासनं येऊन थांबायचा. प्रशांत खाटोकर हा पीडितेला फिजिक्स विषय शिकवायचा. प्रशांत खाटोकर पीडितेला म्हणायचा, तू माझ्यासोबत गाडीवरती बस. पीडिता त्याला नकार द्यायची. प्रशांत खाटोकर आणि विजय पवार क्लास संपल्यानंतर केबिनमध्ये बोलवून लैंगिक अत्याचार करायचे. शरीराला, गुप्तांगाला बॅड टच करायचे. अंगावरील कपडे काढायला लावून माझे फोटो काढायचे. क्लास संपल्यानंतर क्लासमध्ये कुणी नसताना तिथे सुद्धा किस करायचे. तू जर घरी कोणाला सांगितलं तर मी तुला मारून टाकेन, अशी धमकी दिल्याचं पीडितेनं तक्रारीत म्हटलंय.
याच उमा किरणमध्ये आरोपी प्रशांत खाटवकर आणि विजय पवार हे सगळं हे दुष्कृत्य करायचे. याला साथ द्यायचा तो म्हणजे संचालक विजय पवार. या दोघांनाही बीडच्या मांजरसुंबा येथून Beed पोलिसांनी अटक केली असून यांना साथ फरार होण्यासाठी साथ देणाऱ्या आरोपी अजय बोचरे याला या प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात आला आहे.
Beed अत्याचाराच्या या प्रकरणाला आता राजकीय रंगही येऊ लागलाय. क्लासचा संचालक आणि आरोपी विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप होतोय.
असू शकतं, ते नेहमीच त्यांच्यासोबत असतात, त्यांचे कामं बघतात, तर ह्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा सपोर्ट घेतला असेल. आता हा पोलिसांचं काम आहे की पाहणं की यांचे काय फोन कॉल झाले त्यावेळेसचे, गुन्हा नोंद झाल्यावर कुणाकुणाला संबंधित लोकप्रतिनिधींनी आणि आरोपींनी कॉल केलेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेले होते का नाही त्याचा तपास करणं, त्याचे पुरावे जोडणं, हे सगळं पोलीस यंत्रणेचं काम आहे. माहिती आम्हाला जी भेटती आहे ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरण तडीस लावण्यात संदीप क्षीरसागरांची भूमिका महत्त्वाची होती. वारंवार धनंजय मुंडेंवर आरोप करणाऱ्या संदीप क्षीरसागर यांच्या या प्रकरणात मात्र अडचणी वाढल्यात. धनंजय मुंडेंनी या प्रकरणात संदीप क्षीरसागरांचा सहभाग असल्याचा आरोप केलाय.
इथं विषय राजकारणाचा आणि कशाचा नाही आहे. इथं विषय आहे एका लहान मुलीवरती तिच्या वर सलग एक वर्ष लैंगिक अत्याचार करणं, तेही कुणी की ज्या कोचिंगला ती आमची भगिनी मायमाऊली जात होती त्याच कोचिंगच्या मालकानी आणि पार्टनरनी आणि या कोचिंगच्या मालकावर आणि पार्टनरवर ज्याचा राजकीय वरदहस्त आहे, जे लोक Beed लो विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, हे ह्यांनी मिळून केल्यानं कारस्थान आहे.
माझी भूमिका काय असणार, एका अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार होत असेल तर प्रचंड संतप्त अशी माझी भूमिका आहे. यामध्ये मीडियामध्ये बोलले मी नाही आधी, पण एस पींशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे, सविस्तर माहिती या घटनेची माझ्याकडे आहे. त्या मुलीच्या पालकांशी पण मी बोललेली आहे आणि अशा आणखी काही केसेस असतील तर त्यांचाही शोध घ्यावा आणि त्याची संपूर्ण चौकशी करावी असे आदेश असे आदेश मी एस पींना दिलेले आहेत.
देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यात बीडचेच लोकप्रतिनिधी आघाडीवर होते, पण अत्याचार प्रकरणात मात्र कुणीही न बोलल्यानं धनंजय मुंडेंनी संताप व्यक्त केलाय.
एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे. याचा अर्थ हा व्यक्-, या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो. एक वर्ष, मग ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होतं? त्या एक वर्षात आणखी कुणाकुणावर लैंगिक अत्याचार झाले? या मुलीला कुणी यात ढकललं? या सगळ्या गोष्टी यायला नको. त्याच्याकडे प्र-, पोलीस प्रशासन कुठं पाहत आहे?
हे बघा, ही घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे असं मी एस पी साहेबांना पण बोललेलो आहे. आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही. आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही.
त्या लेकरांनी जे मागणी केलेली त्याप्रमाणे पोलीस तपास झाला पाहिजे. आणि पोलीस, मी म्हणतो ना, आमचा आमच्या जिल्ह्यातल्या एस पीवरती आणि तपास यंत्रणेवरती विश्वास आहे, ते शंभर टक्के योग्य तो तपास करतील आणि यातलं सत्य लवकरात लवकर बाहेर येईल आणि त्या आरोपींना जे आहे ती जास्तीत जास्त सजा त्या ठिकाणी झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
विजय पवार हा या उमाकिरण क्लासचा संचालक आहे. बीडमधल्या विविध राजकीय नेत्यांसोबत त्याची नियमित उठबस असते. घटनेनंतर विजय पवारचे राजकीय नेते, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांसोबतचे फोटो व्हायरल झाले.
शिक्षण क्षेत्राच्या नावाखाली विजय पवारनं कोट्यवधींची माया जमवली. विजय पवार प्रोफेशनल विषयांचे खाजगी क्लासेसही चालवतो. विजय पवारवर आर्थिक गैरव्यवहार आणि जमीन घोटाळ्याचेही आरोप आहेत.
नाही, माझ्याकडे त्या संदर्भात एक निवेदन आज प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनामध्ये या प्रकरणाची एक सिनियर I P S महिला अधिकारी नेमून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. मी त्या संदर्भात डीजींना निर्देश दिलेले आहेत की डीजींनी या मागणीचा विचार करून योग्य निर्णय करावा.
गेल्या सहा महिन्यात Beed जिल्हा राजकीय आरोप प्रत्यारोपांसह गुन्हेगारी प्रकरणांमुळे चर्चेत आलाय. प्रत्येक गुन्हेगाराचं काही ना काही राजकीय कनेक्शन समोर येतच. बीडच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी आता आत्मचिंतन करत कार्यकर्ते तपासून घेणं गरजेचं आहे. Akash Sawant, N D T V Marathi, Beed.